राज्यात दहावीचा निकाल जाहीर झालेला आहे. निकाल 94.10% इतका लागलाय. यंदाही दहावीच्या निकालात मुलींनीच बाजी मारल्याचं पाहायला मिळतंय. कोकण विभागाचा सर्वाधिक निकाल आहे. मुलींचा निकाल हा 96.14% तर मुलांचा निकाल हा 92.31% इतका लागलाय. दुपारी 1 वाजता विद्यार्थ्यांना आपला निकाल हा ऑनलाईन पद्धतीनं पाहता येणार आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी परीक्षा लवकर घेतल्यानं निकाल देखील लवकर जाहीर करण्यात आलाय. या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराष्ट्र बोर्डाच्या mahsscboard.in या वेबसाईटवर जा. वेबसाईटच्या होम पेजवर महाराष्ट्र SSC निकाल 2025 या लिंकवर क्लिक करा. आता सीट नंबर आणि जन्मतारीख किंवा आईचं नाव टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. यानंतर तुमच्या स्क्रीनवर ऑनलाईन निकाल दिसेल. निकालाच्या PDFची प्रिंटआउट तुम्ही काढू शकता.